सोलापूरच्या आमदार प्रणिती शिंदे यांचं भाषण नेहमीच आक्रमक असतं, भारदस्त असतं. त्या जेव्हा बोलू लागतात तेव्हा त्यांचं एक एक वाक्य खरंच ऐकण्यासारखं असतं. यंदाच्या निवडणुकीमध्ये उमेदवार म्हणून त्यांनी जेव्हा मैदानात पाऊल टाकलं त्या दिवसापासून प्रत्येक भाषणात त्यांचं एक वाक्य ठरलेलं, भाजपचे निष्क्रिय खासदार. होय, माजी खासदार शरद बनसोडे असतील किंवा सध्याचे मावळते खासदार जयसिद्धेश्वर महाराज असतील, हे दोघंही कसे निष्क्रिय ठरले हे पटवून देण्यामध्ये प्रणिती शिंदे यांनी भाषणातला बराच वेळ घेतलेला. पण गंमत बघा, एकीकडे या महाराजांना निष्क्रिय म्हणून हिनवायचं, बोलायचं आणि दुसरीकडे याच महाराजांच्या वाकून नमस्कार करायचा, त्यांचे आशीर्वाद घ्यायचे आणि ते फोटो सोशल मीडियामध्ये व्हायरल झाल्यानंतर त्या त्यांचा आशीर्वाद आपल्यासोबत हे सांगायचं. याला नेमकं काय म्हणायचं? ही पॉलिटिकल स्ट्रॅटेजी आहे का ही डिप्लोमॅटिक सत्संगाची खेळी आहे? मंडळी, आजच्या या लोकमतच्या या आपण रिजनल डायरीमध्ये तीन घटना पाहणार आहोत सोलापूरच्या निवडणुकीतल्या, ज्या पडद्यामागच्या घडामोडी आहेत, जे लोकांना माहीत नाहीत, कार्यकर्त्यांना माहीत नाहीत. मात्र या कहाणीमधनं उलगडत जाणार आहे राजकारणामध्ये कशा पद्धतीनं काम केलं जातं. यातली पहिली घटना ही. तर प्रणिती शिंदे महाराजांना कुठे भेटल्या, का भेटल्या, काय घडलं त्या ठिकाणी, हे आपण आज जाणून घेणार आहोत पहिल्या घटनेमध्ये. अक्कलकोटच्या प्रचारासाठी जेव्हा प्रणिती शिंदेचा गाड्यांचा ताफा चालला होता तेव्हा रोडवर समोरून खासदार जयसिद्धेश्वर महाराज यांची गाडी येत होती. ती गाडी पाहून प्रणितीताईंचा गाड्यांचा ताफा थांबला, स्लो झाला. हे पाहून महाराजांची गाडी समोर येताना थांबली. त्यानंतर ताई गाडीतून खाली उतरल्या आणि महाराजांच्याकडे गाडीकडे गेल्या. तेव्हा आश्चर्यचकित झालेल्या महाराजांनी आपल्या गाडीचा दरवाजा उघडल्या. तेव्हा महाराजांना वाकून या प्रणितीताईंनी नमस्कार केला आणि महाराजांनी नकळतपणे हात त्यांच्या डोक्यावर ठेवून त्यांना आशीर्वाद दिला. नक्कीच यशस्वी भव असा हा आशीर्वाद असणार या असू शकतो. दरम्यान त्यानंतर प्रणितीताईंना त्यांना विनंती केली की दोन मिनिटं आपण उभारू, फोटो काढू. महाराजा सगळे वेगळं वाटत होतं, आश्चर्यचकित झाले ते. तरी गाडीतून खाली उतरले, त्यांनी ताईसोबत फोटो सेशनला पोज दिली, फोटो काढले. महाराज गाडीत बसले, ताई गाडीत बसल्या, यांची गाडी निघून गेली, त्यांची गाडी निघून गेली. त्यानंतर काही वेळाने ताईंना महाराजांनी आशीर्वाद दिला. या फोटोसह सोशल मीडियावर व्हिडिओ फोटो सगळे व्हायरल झाले. हे पाहून भाजपचे नेते नेते अस्वस्थ झाले. या भाजपच्या नेत्यांनी महाराजांना विचारलं आणि स्पष्टपणे त्यांना सांगितले की तुम्ही अशा पद्धतीनं फोटो सेशन करायला नको होतं.
कदाचित त्या दिवशी गुरुवार असावा, गुरुवारी महाराजांचं मौन असतं. ताईंनी जेव्हा त्यांना सांगी विनंती केली की फोटो सेशन करूया, तेव्हा त्यांना बोलता आलं नाही, नाही म्हणता आलं नाही, कदाचित त्यामुळे फोटो सेशन निघालं असेल, असो. परंतु त्यानंतर वेगवेगळ्या भाषणामध्ये काँग्रेसवाल्यांनी स्पष्टपणे सांगितले की महाराजांचा आम्हाला आशीर्वाद आहे. महाराज हे लिंगायत समाजाचे, जंगम समाजाचे संबंधित मठाचे गुरु, त्यांना मानणारा खूप मोठा वर्ग या सोलापूर लोकसभा मतदारसंघात आहे. त्यांचा जो काही तथाकथित जो बनावट बोगस जो जन्म दाखला आहे, त्या प्रकरणानंतर भाजपनं त्यांना टोटल असं बाजूला साईडला केलं होतं, कॉर्नरला ठेवलं होतं. आणि अशा वेळी महाराज प्रणितीताईंना आशीर्वाद देतात. आणि अजून एक फोटो व्हायरल झाला. अक्कलकोटच्या सभेत नितीन गडकरी जेव्हा केंद्रीय वाहतूक मंत्री नितीन गडकरी आले तेव्हा ग-, त्या सभे स्टेजवर सर्व नेते हात उंचावून अभिवादन करतायत, व्हिक्टोरी असे दोन बोट करतायत, मात्र एकटे जयसिद्धेश्वर महाराज हात न वर करता शांतपणे उभारलेत. हा फोटो सुद्धा काँग्रेसकडनं व्हायरल करण्यात आला. त्यातून लोकांनी जो काही अर्थ काढायचा तो काढला. असो, आता दुसऱ्या घटनेकडे आपण वळूया. ही दुसरी घटना आहे देवेंद्र नामक नेत्याशी आहे आणि देवेंद्र नामक इथल्या स्थानिक नेत्याशी सुद्धा आहे. भाजपनं जेव्हा निवडणूक लढवण्यास सुरुवात केली सोलापूर लोकसभेच्या ताकदीनं, तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की मध्यमध्ये आपण खूप कमी पडतोय. खरं तर दोन हजार एकोणीस मध्ये उद्धव ठाकरे महायुती तोडून शरद पवारांची राष्ट्रवादी आणि काँग्रेससोबत गेले, सरकारमध्ये आले, तेव्हाच ठरलं होतं की महाराष्ट्रात प्रत्येक ठिकाणी प्रत्येक विधानसभा मतदारसंघात भाजपनं आपलं पर्यायी नेतृत्व तयार करायचं, खास करून जिथं आजपर्यंत शिवसेनेचे उमेदवार असायचे आणि त्या शिवसेनेच्या उमेदवारांना भाजप बाहेरून पाठिंबा द्यायचा. मात्र असं असतानाही मध्यमध्ये गेल्या पाच वर्षात एकही नेतृत्व उभं केलं जाऊ नये किंवा त्यांना नेतृत्वासाठी चांगला कार्यकर्ता मिळू नये, ही आश्चर्याची गोष्ट. आता हे दोन देशमुखांनी का केलं नाही हे भाजपलाच माहीत. मात्र ऐन निवडणुकीच्या तोंडावर त्यांना एका चांगल्या नेतृत्वाची गरज भासू लागली. तेव्हा जे शहराध्यक्ष आहेत भाजपचे नरेंद्र काळे यांनी यांच्या डोळ्यासमोर देवेंद्र कोठे यांचं नाव आलं. देवेंद्र कोठे हे महेश कोठे यांचे पुत्रे, जे महेश कोठे यंदाच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस प्रणितीताई शिंदेचं काम करत होते, जे शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये आहेत. हे देवेंद्र कोठे माजी महापौर श्रीकांचन यन्नमताई यांचे जावई. यन्नमताईंच्या बंगल्यामध्येच यांची भेट झाली भाजपचे काळे आणि कोठे. कोठे भाजपमध्ये यायला तयार झाले, मात्र त्यांची एकच अट होती, मला दोन मिनिटांसाठी का होईना फडणवीस यांची भेट घालून द्या, मला दोन मिनिटं त्यांच्याशी बोलायचे.
त्यानंतर नरेंद्र काळे यांनी सातपुतेंना फोन केला, सातपुतेने थेट फडणवीसांना फोन केला. फडणवीस तेव्हा नागपूर नागपूरला चालले होते मुंबईवरून, त्यांनी त्यांना नागपूरला बोलवलं. मग काळे, कोटे आणि बाकीचे तीन चार कार्यकर्ते तातडीनं पुण्यावरून फ्लाईटने नागपूरला निघाले. मात्र फ्लाईट चुकली. त्यानंतर गाड्या गाड्या करून रस्त्या रोडनं ते एका रात्रीमध्ये नागपूरला पोहोचले. या गोष्टीची कुणालाही खबर शहरामध्ये नव्हती. त्या ठिकाणी नागपूरला देवेंद्र कोटे, देवेंद्र फडणवीस यांची भेट झाली. त्यावेळी बोलता बोलता फडणवीसांनी फक्त एक वाक्य सूचकपणे सांगितलं, आता तिथं आपलीच सीट आहे, आपलीच पार्टीचं सीट आहे, कामाला लागा. कुठली सीट कुठली पा काही सांगितलं नाही. मात्र देवेंद्र कोटेंनी काय ओळखायचं ओळखलं, कारण मध्य आजपर्यंत शिवसेनेसाठी होतं, ते आता आपल्या भाजपसाठी आहे हे त्यांना कळलं. आणि त्याच्या ते आले, येताना त्यांनी फडणवीसासोबतचे फोटोही व्हायरल केले. त्याच्यानंतर जणू सोलापूर शहर भाजपमध्ये बॉम्ब पडला. कारण गेल्या वीस पंचवीस वर्षांपासून शहराचं राजकारण जे बघतात, विजयकुमार देशमुख असतील किंवा सुभाष देशमुख असतील, दक्षिणचं राजकारण बघणारे, यांना सुद्धा या गोष्टीची काही खबरबात नव्हती. आपल्या अपरोक्ष आपले नेते एका स्थानिक इथल्या कार्यकर्त्याला विरोधी भाजपमध्ये घेतात आणि आपल्याला माहीत नसतं, हे त्यांच्यासाठी खूप धक्कादायक होतं. त्यानंतर पुढचे दोन तीन दिवस भाजप शहर भाजपमध्ये खूप तणावाचे गेले. शहर अध्यक्ष जे आहेत नरेंद्र काळे यांच्याबरोबर रुसवा फुगवी अनेक गोष्टी झाल्या, त्यांना अनेक बोलणी सुद्धा खावी लागली. याचवेळी अजून एक घटना घडली म्हणजे किरण पवार जे आहेत देशमुख गटाचे, विजयकुमार देशमुख गटाचे, त्यांनी नरेंद्र काळे यांना टार्गेट करण्यास सुरुवात केली. हे लक्षात येतात काळेंच्या समाजाचे, काळ्यांच्या मानणारे काही कार्यकर्ते देशमुखांच्या घरी गेले. त्या ठिकाणी देशमुखांसोबत त्यांनी या किरण पवारांना सुनावलं, काही तुमचं राजकारण काही का असताना पक्षाचं, पण तुम्ही आमच्या माणसाला जर टार्गेट कराल असेल तर आमच्यातली एकी तुम्हाला दाखवावी लागेल. तेव्हा देशमुखांच्या लक्षात आले की विषय भलतीकडे चालू आहे, नवीन आता गटबाजी सुरू झाली, तो तोंडावर मतदान आहे, तोंडावर निवडणूक आहे. त्यांनी अत्यंत च चाणक्यपणे हा विषय हँडल केला, हाताळला, तो विषय मिटवला, सर्वांना कामाला लावलं. मंडळी समजून घ्या तुम्ही, एका भाजपचा शहराध्यक्ष दोन इथल्या आमदारांना अंधारात ठेवून एक नवा इथला स्थानिक कार्यकर्ता पक्षात घेतो, वरिष्ठ नेत्यांना विश्वासात घेऊन, हे खूप वेगळ्या पद्धतीनं होतं. हे तुम्हाला यातून या घटनेतून सांगायचं आहे. यानंतरची तिसरी घटना आहे, देवेंद्र नामकच या कहाणीचे हिरो आहेत, पण हे देवेंद्र भंडारे आहेत काँग्रेसचे. हे देवेंद्र भंडारे तसं शिंदे फॅमिलीशी काँग्रेसशी एकनिष्ठ. प्रणितीताईंचा प्रचार करताना उष्माघाताच्या जो ऊन जे वाढलं होतं मधल्या मधल्या काळात त्रेचाळीस चव्वेचाळीस, त्यांना खूप त्रास झाला, त्यांना ॲडमिट करायला लागलं, दवाखान्यात सलाईन लावलं गेलं. हे कळताच ज्योतिताई वाघमारे ज्या मोची समाजासाठी सध्या काम करतायत शिव शिवसेना एकनाथ शिंदे गटाकडून, त्यांनी उमेदवार भाजपचे भा रामभाऊ सातपुतेंना सोबत घेऊन त्यांना दवाखान्यात जाऊन त्यांची भेट घेतली भंडारींची.
तब्येती विचारपूस केली. तेव्हा भंडारे यांच्या कन्येने बोलता बोलता सांगितलं की ज्यांच्यासाठी आमचे पप्पा काम करत होते, आजारी पडले, ते मात्र भेटायला आले, तुम्ही आलात. त्यावेळी हात जोडून रामभाऊ म्हणाले की मला भाऊ समजा, तुमच्या अडचणीत मी तुम्हाला मदत देतो. आणि विशेष म्हणजे हे सगळं करत चालू असताना व्यवस्थितपणे कॅमेरे चालू होते, व्हिडिओ काढले जात होते, फोटो निघत होते. हे जेव्हा सोशल मीडियावर व्हायरल झाले त्यानंतर दुसऱ्या दिवशी तातडीनं सुशीलकुमार शिंदे आपली सर्व कामं बाजूला ठेवून दवाखान्यात आले. देवेंद्र भंडारे यांची त्यांनी भेट घेतली, त्यांच्या तब्येतीची विचारपूस केली, त्यांना तब्येत सांभाळायला सांगून ते निघून गेले. दरम्यान काँग्रेसचे जे शहराध्यक्ष चेतन नरोटे, चेतन भाऊ हे सुद्धा शिंदेनिष्ठ आहेत, त्यांनी देवेंद्र भंडारे यांना बेडवर बसल्यानंतर थोडंसं उठवून एक व्हिडिओ काढायला लावला की ज्याच्यामध्ये तुम्ही मी आजारी असल्यामुळे मी प्रचाराला बाहेर पडू शकत नाही, लोकांना भेटू शकत नाही, मात्र आपलं आपलं मतदान हातालाच केलं पाहिजे, आपली साथ प्रणितीताईंनाच असली पाहिजे, अशा पद्धतीचा व्हिडिओ तयार करून तो सगळ्या समाज बांधवांना पाठवला. मात्र ज्योतिताई वाघमारे असतील किंवा विरोधक असतील त्यांनी त्या व्हिडिओचा खुबीने अत्यंत निगेटिव्ह असा प्रचार केला. पहा, आपल्या समाजाचा नेता सलाईनवर आहे, आजारी आहे, अत्यंत अस्वस्थ आहे, डिस्टर्ब आहे, मात्र राजकारणासाठी मतासाठी हे बाकीचे काँग्रेसचे नेते आपल्या नेत्याला त्रास देऊन कशा पद्धतीने व्हिडिओ तयार करतात असा मेसेज समाजामध्ये फिरवतात. समाजामध्ये पुन्हा दोन वेगवेगळे विचार प्रवाह सुरू झाले आणि त्याचा थोडाफार परिणाम मतदानावर झाला. मंडळी, या कहाणीमध्ये सुद्धा कसं लोकांच्या भावनांचा खेळ केला जातो आणि कशा पद्धतीनं त्याचा वापर केला जातो हेच मला यातून सांगायचं आहे. मग कदाचित डिप्लोमॅटिक सत्संग असेल किंवा आमदारांना अंधारात ठेवून तयार के-, केली गेलेली खेळी असेल किंवा इथं आजारी पडलेल्या नेत्याच्या व्हिडिओचा वापर असेल. सोलापूरच्या राजकारणामध्ये अशा अनेक गोष्टी घडल्या ज्या लोकांना, कार्यकर्त्यांना माहीत नाहीत. चार जूनचा निकाल येईपर्यंत आपल्याला अशाच गोष्टीवर नेहमी चर्चा करायची आहे. नमस्कार, धन्यवाद.